कोहिनूर किड्स इंटरनॅशनल स्कूल आणि कोहिनूर इंटरनॅशनल स्कूल अँड ज्यूनियर कॉलेजतर्फे गणपती बनवण्याच्या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेमध्ये विद्यार्थ्यांसोबत पालकांनीही सहभाग घेतला. कार्यशाळेमध्ये पर्यावरणपूरक गणपती बनवण्याचे तंत्र शिकवले जात असून मुलांना आपल्या संस्कृतीशी जोडून ठेवण्याचा हा एक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. या कार्यशाळेमध्ये शाडू मातीचा वापर करून गणपतीची मूर्ती कशी तयार करायची याचे प्रात्यक्षिक दाखवले गेले. यासोबतच शाळेच्या शिक्षकांनी मुलांना गणपतीची संपूर्ण प्रक्रिया समजावून सांगितली. पालक आणि मुलांनी या कार्यशाळेत अत्यंत उत्साहाने सहभाग घेतला आणि एकत्रितपणे गणेशोत्सवाची तयारी केली. स्कूलच्या संचालिका सौ मंजिरी अहिरे यांनी सांगितले की या कार्यशाळेमुळे मुलांमध्ये सृजनशीलता वाढण्यास मदत होते, तसेच पर्यावरण रक्षणाचे महत्त्वही शिकवले जाते. शाळेच्या परिसरात ही कार्यशाळा अत्यंत उत्साहाने साजरी करण्यात आली आणि पालक विद्यार्थ्यांच्या सहकार्यामुळे हा उपक्रम यशस्वी ठरला आहे.
एक्सपिरियन्स होता माझ्या मते. मी पहिल्यांदा बनवला, पण खूप छान वाटलं. सर्वांचा सपोर्ट होता आणि सांगत होता टीचर पण, मस्त वाटलं.
खूप छान वाटलं करताना, आनंद वाटला. Thank you.
आणि गणपती बनवून काही नवीन अनुभव मिळाला मला.
टीचर होते तुमची तुमची ऍक्टिंग चालू असते घरी.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.